नमस्कार. यशवंतराव चव्हाण सेंटरच्या आणि पवार पब्लिक चॅरिटेबल ट्रस्टच्या Sharad Pawar इन्स्पायर फेलोशिपच्या कार्यक्रमात मी आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. दत्ताभाऊ म्हणले तसं हा कार्यक्रम सुरू करण्यामागचा विचार असा होता की आदरणीय पवारसाहेब तुमच्या सगळ्यांच्या प्रेमाने, आशीर्वादाने जेव्हा 81 वर्ष पूर्ण झाले तेव्हा एक कार्यक्रम ठरला ज्याचा मला खरंच फारशी काही माहिती नव्हती. त्या कार्यक्रमाचं नाव सहस्त्रचंद्रदर्शन. आता इथे युवक जास्त आहेत, त्यांच्यापैकी कितींना सहस्त्रचंद्रदर्शन माहिती आहे का नाही मला माहिती नाही, पण मलाही माहिती नव्हतं. आणि साहेबांवर प्रेम करणारे सोलापूरचे आमचे सहकारी आहेत आणि त्यांनी मला फोन केला आणि सांगितलं की आपल्याला साहेबांचं सहस्त्रचंद्रदर्शन करायचं आहे. म्हटलं म्हणजे काय करायचं आहे? तर ते म्हणले की काहीतरी ती असतो तो प्रोसेस आणि कार्यक्रम करायचा. तर म्हटलं तुमची इच्छा असेल तर आपण जरूर करू ते, पण त्याचबरोबर मला असं वाटतं की नुसतंच सहस्त्रचंद्र दर्शनाचा एक कार्यक्रम करण्यापेक्षा त्याच्याला काहीतरी क्वांटिफाय केलं पाहिजे आपण तो. तर म्हटलं काय करावं, तर माझ्या डोक्यात आलं की स्कॉलरशिप्स देशात सरकार देतं, अनेक संस्था देतात, टाटा ट्रस्टसारख्या संस्था देतात, विद्याप्रतिष्ठान जिथे आम्ही सगळे काम करतो ती संस्था देते, रयत शिक्षण संस्था देते. पण फेलोशिप नावाचा जो कॉन्सेप्ट परदेशात आपल्याला दिसतो तो फारसा भारतात कमी ठिकाणी दिसतो आणि एक फेलोशिप आपण काढावी म्हणून आदरणीय पवारसाहेबांना प्रिय असलेले विषय, मग शिक्षण असेल, शेती असेल किंवा लेखक असतील, महिला आरक्षणात आदरणीय पवारसाहेबांनी जे देशात पहिल्यांदा जो निर्णय घेतला तो एक सामाजिक परिवर्तनाचा विषय असेल. म्हणजे हा उपक्रम करत असताना या फेलोशिपच्या माध्यमातून सोशल इम्पॅक्ट हा झाला पाहिजे आणि त्याचं वारंवार असेसमेंट व्हायला पाहिजे. म्हणजे मी संसदेत काम करते, बारामती लोकसभा मतदारसंघाच्या मतदारांनी जो विश्वास अनेक वर्ष माझ्यावर दाखवला, त्यांचे लोकप्रतिनिधी म्हणून काम करायची मला संधी मिळाली. आमचं एका लोकप्रतिनिधीचं काय काम असतं तर आम्ही पॉलिसी करतो, निर्णय प्रक्रियेत असतो आणि त्याची अंमलबजावणी कशी होते, म्हणजे कुणाचंही सरकार असलं तरी पॉलिसीज लेवलला सरकार चांगलेच निर्णय घेतं. गॅप्स खरं कुठे येतात? इम्प्लिमेंटेशनमध्ये येतात. आणि अनेक वेळा कुठल्याही सरकारचं इंटेंट चांगलंच असतं, पण जर इम्प्लिमेंटेशनला गॅप्स आल्या तर त्याचं आत्मचिंतन करून त्याच्यात काय बदल घडवले पाहिजेत, अशा दर 5 वर्षांनी गोष्टी बघायला लागतात. म्हणजे मी उदाहरण आदरणीय पवारसाहेब व्यासपीठावर आहेत म्हणून म्हणते, त्यांनी महिला आरक्षणाचं बिल आणलं. महिला आरक्षण या देशात पहिल्यांदा तुमच्या आणि माझ्या महाराष्ट्राने आणलं. पवारसाहेब मुख्यमंत्री होते, अनेक लोकांनी त्याला विरोधी केला.
पण त्या काळात सगळ्यांची समजूत काढून साहेबांनी ते पार केलं. 33% निर्णय प्रक्रियेत महिला आल्या, चांगलं काम झालं, 50%वर आल्या, त्यांना अधिकार मिळाले, वडिलांच्या इस्टेटीत पैसे मिळाले वगैरे वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी, मोठं परिवर्तन झालं, अधिकार झाले. पण तेव्हा मोबाईल नव्हता, साहेबांनी तो निर्णय घेतला. तेव्हा सोशल मीडिया नव्हता, तेव्हा महिलांचे चॅलेंजेस किंवा महिलांना होणाऱ्या अडचणी ज्या टेक्नॉलॉजी तंत्रज्ञानामुळे झाल्या त्या 30 वर्षापूर्वी नव्हत्या, त्या आज झालेल्या आहेत. त्यामुळे त्याच्यात होणारे बदल, त्याच्या होणारे त्या धोरणात्मक बदल जे झाले पाहिजे ते जरा दर 5-10 वर्षांनी त्याच्यात बदल आणला पाहिजे. आणि आता एक मोठं आपल्या सगळ्यांवर एक वेगळं आपल्या आयुष्यात बदल घडवणारी गोष्ट म्हणजे AI, artificial इंटेलिजन्सला, कृत्रिम बुद्धिमत्ता ही आपल्याला कुणालाच नाकारून आज चालणारच नाही. आणि त्याचे फायदेही आहेत आणि त्याचे प्रचंड तोटेही आहेत. म्हणजे एखादं भाषण करायचं असेल तर ChatGPTमध्ये टाका, Sharad Pawar inspire fellowship speaking today at YB Chavan centre, 10 मिनिटात तुमचं भाषण येईल. आणि ते ChatGPTच विचारेल, 10 मिनिटाचं भाषण, 2 मिनिटाचं भाषण, बुलेट पॉईंट्स सगळं ते करून देतं, स्वतःचा मेंदूच चालवायला लागत नाही. पण हा त्याचा चांगला वाईट हा प्रत्येकाने काय उपयोग, पण गंमत शिक्षणात येते. शिक्षणामध्ये प्रोजेक्ट्स करताना ChatGPTच सगळ्यांचे प्रोजेक्ट्स करते. सगळ्यांचे प्रोजेक्ट्स 19-20च असतात, कारण का ते ChatGPT created असतात आणि ते दिसतात खूप छान, पण त्याच्यातून खरंच आपण शिकणार आहोत का नाही. किंवा ओपन बुक कॉन्सेप्ट म्हणजे न्यू एज्युकेशन पॉलिसी भारत सरकारने केली, त्याच्यात ओपन बुक परीक्षा म्हणजे पुस्तक उघडं ठेवा आणि काही करा, ज्याला कॉपी म्हणत नाही. ज्यांनी पुस्तक वाचलंय ना तोच त्याचे उपयोग करू शकतो. पुस्तक वाचलेलं नसेल तर किती समोर ठेवलं तर कसं तुम्ही कॉपी करणार. त्यामुळे ह्या खूप वेगळ्या गोष्टी होत्या. त्याच्यामुळे ह्या फेलोशिपच्या माध्यमातूनही ही फेलोशिप आम्ही त्या काळात ह्या 3-4 गोष्टींसाठी सुरू केली, पण आता 5 वर्षांनी 6 वर्षांनी त्याच्याकडे वेगळ्या पद्धतीने बघितलं पाहिजे का, किंवा आम्हीही AI generated गोष्टी कराव्या लागतील का. म्हणजे आता शेतीचं मी उदाहरण देते. आदरणीय पवारसाहेब आणि माझे काका जे इंजिनियर आहेत प्रताप पवार, यांनी एक वेगळा प्रयोग बारामतीत केला आहे. सगळ्या शेतीमध्ये AI. आणि आधी आम्हाला वाटत होतं की कसं शक्य आता शेतीमध्ये आता तो मोबाईल काय करणार, आणि आपल्या मोबाईलमध्ये जशी चिप आहे तशी तुमच्या शेतीमध्ये चिप असते आणि ती चिप तुम्हाला सांगते मोबाईलवर की पाणी, खत, आता काय वेदर सिच्युएशन आहे, काय प्रोडक्शन आहे. आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण जेव्हा हा प्रयोग बारामतीत झाला कृषी विज्ञान केंद्रामध्ये, ज्याचं नेतृत्व माझे बंधू राजेंद्र पवार करतात आणि प्रोफेसर नलावडे त्यांची टीम आहेच, त्यांनी हा सगळा प्रयोग करून बघितला. आणि त्याच्यात असा एक सगळ्यांचा समज आहे की ऊसाचं जे पीक आहे ते सगळ्यात जास्त पाणी घेतं, त्याच्यामुळे त्याच्यात बदल आणला पाहिजे. आणि ह्या AIच्या इंटरव्हेन्शनमुळे इन्फोसिस असेल किंवा हार्वर्ड बिझनेस स्कूल असेल, ऑक्सफर्डच्या सगळ्यांच्या एकत्रीच्या मदतीने हा प्रयोग बारामतीत यशस्वी झाला आहे. काही ठिकाणी 50% पाणी कमी वापरलं जातं, काही ठिकाणी 30, काही ठिकाणी 50. त्यामुळे जी शेती समजा 10 लिटरमध्ये होत असेल ती आता 50 लिटर, ती 5 लिटरमध्ये व्हायला लागली. त्याच्याबरोबर त्याच्यात लागणाऱ्या जे पेस्टिसाइड्स वगैरे हे सगळं कमी कमी व्हायला लागले. त्याच्यामुळे खूप क्रांती जर आपण अजून त्याच्यात काम केलं तंत्रज्ञानाची मदत घेऊन तर बारामतीत ही क्रांती घडते. आणि फक्त ऊसाच्या शेतीसाठी होत नाही आहे, ती फळबागांसाठी होते, भाज्यांसाठी होते. हे त्यात काही यश मिळेल, काही अपयशही होईल, पण एक प्रयोग तिथे चालला आहे आणि ह्या फेलोशिपच्या माध्यमातून तुम्हीही तिथे जाणार आहात. त्याच्यानंतर शेतीमध्ये अनेक वेळा लोकांचं म्हणणं असतं शेतीत पैसे मिळत नाहीत, तर शेतीत पैसे मिळत नाहीत हे खोडून काढणारा सगळ्यात महत्त्वाचा माणूस इथे बसला आहे, सह्याद्री. म्हणजे ती खरंच एक अमेझिंग सक्सेस स्टोरी आहे. म्हणजे त्यांच्याकडे गेल्यावर असं वाटतं आपण कुठेतरी परदेशात आलोत. तुम्हीही फेलोज तिथे जाणार आहात. त्यामुळे खूप वेगळे प्रयोग लोक करत असतात, फक्त त्यांना एक प्लॅटफॉर्म द्यायचा असतो. आणि माझी अपेक्षा आहे की या फेलोशिपच्या माध्यमातून तुम्हीही काहीतरी नवीन घडवाल. आम्ही पॉलिसी मेकर्स म्हणून काम करतो, पण ऑन फील्ड सोशल इम्पॅक्ट ह्या पॉलिसीच्या माध्यमातून, या फेलोशिपच्या माध्यमातून तुमच्या आयुष्यात चांगला बदल झालाच पाहिजे, पण त्याच्याबरोबर समाजासाठी काहीतरी चांगलं तुम्ही उभी कराल, एवढी आमच्या सगळ्यांची अपेक्षा आहे. एक वेगळा प्रयोग आम्ही करून बघितला, त्याच्यात काही यश आलं, काही अपयश आलं, काहींचे प्रोजेक्ट झाले, काही नाही झाले, पण ह्या गोष्टी होत राहतात आणि प्रयत्नांती परमेश्वर, त्याच्यामुळे प्रयत्न करत असतात. आम्ही काही इलेक्शन जिंकतो, काही हरतो, म्हणून काही घरात बसत नाही. त्यामुळे आपण ज्याच्यावर म्हणजे ऑब्जेक्टिव्ह ड्रिव्हन काम, आपलं ऑब्जेक्ट काय हे नेहमी लक्षात ठेवा आणि त्याच्यात तुम्ही काम करत राहा. त्याच्यामुळे खूप अपेक्षेने ह्या फेलोशिपमध्ये आपण सगळ्यांनी राज्यातून फॉर्म भरले, राज्यातून खूप फॉर्म येतात. अनेक वेळा काही लोकांना नाही म्हणावं लागतं, कारण का शेवटी लिमिटेड सीट्स असतात आणि जर ह्या वर्षी तुम्हाला नाही मिळालं तर पुढच्या वर्षी तुम्ही परत ॲप्लिकेशन करू शकता. पण माझा विश्वास आहे की ह्या आज व्यासपीठावर बसलेल्या सगळ्यांच्या मदतीने आपण पुढच्या 25-50 वर्षाचा महाराष्ट्र हा तुम्हाला तंत्रज्ञानाचा वापर घेऊन आणि ह्या यशस्वी लोकांकडे फेलोशिप्स करून तुम्ही सगळे पुढचा महाराष्ट्र आणि देश ह्याला दिशा दाखवायचं काम नक्की कराल. आज आपण यशवंतराव चव्हाण सेंटरमध्ये आज उपस्थित राहिला, तुमच्या सगळ्यांचं मी मनापासून इथे स्वागत करते आणि कार्यक्रमाचा पुढचा भाग दत्ताभाऊंना विनंती करते की त्यांनी पुढचा कार्यक्रम करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Garja Hindustan चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.